2 तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या, अमित शहा सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतील. 2 तास ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन हो. उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं अख्खं दुकान खाली होईल, रिकामं होईल.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. 2 तास ईडी आणि सीबीआय आमच्या हातात द्या, अमित शहासुद्धा मातोश्रीवर येऊन शिवसेनेत प्रवेश करतील, असे विधान शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केले आहे. सत्ता आहे म्हणून ऑपरेशन टायगर, सत्ता नसल्यावर यांचे सगळे दुकान रिकामे होईल, अशी टीका देखील संजय राऊत यांनी शिंदेंच्या शिवसेनेवर केली आहे. ते मुंबईत प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते.
का उद्धव ठाकरे साहेब काय ॲक्शन मूडमध्ये नव्हते का? कसलं ऑपरेशन टायगर? आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन हो. उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं अख्खं दुकान खाली होईल, रिकामं होईल. मी मागे म्हणालो, 1-2 तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या, अमित शहा सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतील. 2 तास ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. हे आम्हाला काय तुम्ही सांगता हो? महाराष्ट्रामध्ये द्या ना, बावनकुळ्यांपासून सगळे तुम्हाला दिसतील कलानगरच्या दारामध्ये. ही सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका. सत्ता आम्ही सुद्धा भोगलेली आहे, आम्ही सुद्धा सत्तेवर होतो, पण इतक्या विकृत पद्धतीनं, सूडबुद्धीनं आम्ही कधी सत्ता राबवली नाही.